मिळेल. मधल्या फळीमध्ये सातत्यानं आपण पाहतोय सुमित बोडके या खेळाडूला कित्येक काळ खडशी संघासाठी चांगल्या दर्जाचं क्रिकेट खेळताना आपण पाहिले. पहिला चेंडू रिव्हर्स स्विच हिट, रिव्हर्सचा फटका डीप पॉइंटला, चेंडू वाऱ्याच्या वेगाने ट्रॅव्हल झालाय सीमारेषेच्या पार, धावा मिळतील चार. सुमित बोडकेच्या बॅटमधून खणखणीत चौकार.
सपने में मिलती है पकौड़ी मेरी, सपने में मिलती है, सपने में मिलती है ओ कुड़ी मेरी, सपने में मिलती है। सारा दिन घूंघटे में बंद पुड़िया सी, ओए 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 ओए, सारा दिन घूंघटे में बंद पुड़िया सी, अखियों में खुलती है।
बारा चेंडूंचा डाव संपलाय. धावफलकावरती बाराच्या सरासरीने नोंदवल्या गेल्या त्या चोवीस धावा. मैदानाच्या आतमध्ये प्रवीण साठे आणि निलेश खैरे हे दोन प्रमुख फलंदाज बाद झालेत, परंतु सुमित बोडके ज्या इंटेंटने त्यांना पहिला चेंडू मैदानामध्ये खेळून काढला, निश्चितच त्याने आपले इरादे स्पष्ट केलेत. मैदानाच्या आतमध्ये पहिल्या चेंडूवरती रिव्हर्स परफेक्ट चेंडू मिडल झाला आणि पॉइंट रिजनला त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर चौकार त्यानं वसूल केला. कृष्णा कालेकरसाठी क्षेत्ररक्षणाचं जाळं जर आपण पाहिलं, कव्हर्सला त्या ठिकाणी फिल्डर तैनात केला गेलाय. लॉंग ऑफ आहे, लॉंग ऑन आहे, वाडिश काऊ कॉर्नर कव्हरला फटका खेळलाय. Aryan Sawant down the ball, deep cover मध्ये टिपला गेलाय झेल. फलंदाज कृष्णा कालेकर बाद. निश्चितच क्षेत्ररक्षणाची सजावट कशा प्रकारे केली गेली याबद्दल मी चर्चा साधली. पहिलाच फिल्डर सांगितला खरं तर डीप कव्हरला त्या ठिकाणी फिल्डर तैनात केला गेलाय. Long on long off mid wicket दरम्यान पहिला चेंडू फेकला गेला आणि मैदानाच्या आतमध्ये पीकेने बाद केले के केला. नवीन फलंदाज अजित लोखंडे मैदानाच्या आतमध्ये. प्रसाद केमसे उर्फ पीके, मुळशी तालुक्यातील विजेचा करंट म्हणून खऱ्या अर्थानं ज्या खेळाडूला संबोधलं गेलंय. निश्चितच यावेळेसचा चेंडू मात्र खराब वाईट चेंडू पंचांनी कळवलाय. सातत्यानं कासार आंबोली संघासाठी एक दर्जेदार क्रिकेट खेळून काढलेला, क्रिकेट गाजवणारा हा खेळाडू आपण पाहतोय प्रसाद केमसे. पहिल्या चेंडूवरती प्रतिस्पर्धी संघाच्या कर्णधाराला मैदानामध्ये बाद करत मैदानाच्या आतमध्ये निश्चितच चांगली सुरुवात प्रसाद यांनी मैदानामध्ये केली आहे. पुढे सरसावत परत एकदा कव्हर्सला फटका खेळलाय आर्यन दूरवरतून कॅच वरती येण्याचा प्रयत्न, चेंडू दूरवरती राहिलाय, कॅच मिस आणि तदनंतर चेंडू फरार, सीमा पार. अजित लोखंडेच्या बॅटमधून चौकार. या चौकारानं मैदानाच्या आतमध्ये आपण जर पाहिलं तर संघाचा धावफलक मात्र वाढताना जे पाहायला मिळेल. स्पर्धेचे असणारे मुख्य आयोजक रामकृष्ण हरी पाडाळे अर्थात हरिभाऊ पाडाळे जे स्कोररच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत, आपले देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. दरम्यान लेग बायच्या स्वरूपात एक धाव येईल आणि एका धावेनं हरिभाऊ कळवत आहेत. धावफलकावरती धावा आहेत त्या तीन बाद तीस धावा धावफलकावरती मैदानामध्ये आहेत. व्यासपीठावरती आपण पाहतोय क्रिकेट वेड व्यक्तिमत्व सुनील काका मारणे यांचं आगमन झाले, मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गोलंदाज पीके पुन्हा एकदा, यावेळेस मात्र चेंडू पिक केलाय डीप मिड विकेट मध्ये, आक्रमक फटका सुमित बोडकेच्या बॅटमधून, चेंडू जाईल सीमारेषेच्या बाहेर, षटकार. या षटकारानं संघाचा धावफलक मात्र झटपट वेगानं वाढताना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. गोलंदाज गोलंदाजीच्या मार्कवर, यावेळेस अक्रॉस the bat फटका खेळण्याचा प्रयत्न, दूरवरतून फिल्डर चेंडूच्या मागे लेग बायच्या स्वरूपात मैदानामध्ये एक धाव जरूर मिळेल. या एका धावेनं संघाचा धावफलक मात्र वाढेल, स्कोर कार्ड पुढे जाईल. थर्टी सेव्हन रन, सदतीस धावा स्कोर कार्डवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेस चेंडू हवेत पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये होता. दरम्यानच्या काळामध्ये एक सिंगल धाव, षटक क्रमांक मैदानामध्ये संपलं गेले ते तिसऱ्या क्रमांकाचं. तीन गडी बाद अडतीस धावा मैदानाच्या आतमध्ये धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. बारा पूर्णांक सदुसष्टचा खरं तर आपण पाहतोय करंट रन रेट आहे आणि याच धावगतीने जर चालत राहिले तर निश्चितच धावफलकावरती आपल्याला पाच षटकांच्या अंती त्रेसष्ट धावा पाहायला मिळू शकतात आणि या मैदानावरती निश्चितच सिक्स्टी प्लस धावा पाच ओव्हरमध्ये चांगल्या प्रकारचे टोटल मानली जाईल. परंतु सातत्यानं दिवस क्रमांक एक पासून आपण जर या खेळपट्टीचा आणि या मैदानाचा विचार केला तर खऱ्या अर्थानं प्रत्येक सामन्यामध्ये निश्चितच मोठ्या प्रमाणावरती धावा होत आहेत. ज्या प्रकारे खऱ्या अर्थानं यंदाचा I P एलचा सीझन आपण पाहतोय, प्रत्येक सामना हा हाय स्कोरिंग होतो, एखाद दुसरा सामना वगळता प्रत्येक सामन्यामध्ये अधिकच्या धावा बनतायत. त्याचप्रमाणे याही स्पर्धेमध्ये निश्चितच तशाच प्रकारचं समीकरण सुरू आहे. षटकारांची आतिषबाजी पाहायला मिळते, चौकारांची बौछार आपल्याला मैदानावरती पाहायला मिळते. दरम्यानच्या काळामध्ये आलेली एक सिंगल. सकाळच्या सत्रामध्ये निश्चितच पहिला सामना जो आपण पाहतोय मातीची विकेट, मातीची खेळपट्टी, आउटफील्ड जर पाहिजे तर अतिशय वेगवान आहे. एकदा का चेंडू फिल्डरकडून निसटला तदनंतर मात्र कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी चेंडू थांबण्याचे चान्सेस जे फार कमी आहेत. गोलंदाज तयार. यावेळेस सुमित बोडकेसाठी फुल टॉस, चेंडूला मात्र भिरकावून दिलंय. डीप मिड विकेट सीमारेषा पार. ऑन साइडला सुमित बोडकेचा स्ट्रॉंग झोन, त्याच्यामध्ये खेळलाय षटकार.
हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, हिऱ्याची अंगठी ऋतून बसली.
पहिल्या चेंडूवरती मैदानाच्या आतमध्ये निश्चितच अजितनं धाव घेतली. तदनंतर सुमित स्ट्राईक वरती आला. यावेळेस ओव्हर पिचचा बॉल त्याच्यावरती घेतलाय पुरेपूर समाचार. मल्लसम्राट कैलासवासी पैलवान अनंता पाडाळे चषक दोन हजार चोवीस चा धमाकेदार षटकार.
D D D J Adya in the mix.
Thank you D J.
दिलदार
गोलंदाज तयार, गोलंदाजीच्या मार्कवरती पुन्हा एकदा पराग सुतार. यावेळेस परत एकदा आक्रमण केलंय. बॅक टू बॅक लागोपाठचा तिसरा षटकार. Sumit Bodke on fire. Big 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 sixer.
वाढीव तुमचा, दिलदार मनाचा रुबाबदार, वाढीव तुमचा ह्यो कारभार, तुमचा वेगळाच असतोय तामझाम. सरकार तुम्ही केलंय मार्केट जम.
Thank you D J. लागोपाठचे तीन षटकार, वैयक्तिक सहा चेंडू आणि अठ्ठावीस धावा सुमित बोडके मैदानाच्या आतमध्ये खेळतायत.
यावेळेस बॅक टू बॅक लागोपाठचा चौथा षटकार. नाव आहे सुमित बोडके आणि गाव आहे हडशी, तालुका मुळशी. काय जबरदस्त फलंदाजी करतोय. आतापर्यंत पाच षटकार एक चौकार त्याच्या बॅटमधून आलाय. वैयक्तिक जर पाहिलं तर चौतीस धावांवरती तो खेळतोय. निश्चितच ज्या चौतीस धावा षटकार आणि चौकारांच्या आहेत, पाच षटकार च्या तीस धावा एक चौकार, चौतीस धावा. निश्चितच सुमित बोडके मैदानाच्या आतमध्ये अफलातून फलंदाजी करताना पाहायला मिळालाय. पराग सुतार यांच्यावरती चढवलेला हल्ला, पराग यांच्यावरती केलेलं मोठं आक्रमण. पहिल्या चेंडूवरती अजित लोखंडेनं सिंगल घेतली, तदनंतर लागोपाठचे चार षटकार मैदानामध्ये पाहायला मिळाले. पुढचा चेंडू यावेळेस सन्मानपूर्वक हा चेंडू मैदानामध्ये हलक्या हातानं खेळलाय. या चेंडूवरती निश्चितच एक धाव मैदानाच्या आतमध्ये मिळेल. या एका धावेनं संघाचा धावफलक वाढेल. स्कोरकार्डवरती आपण जर पाहिलं तर तीन गडी बाद चौसष्ट धावा धावफलकावरती मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. पराग सुतार बरेचसे महागडे ठरले. दोन फलंदाज त्यांनी बाद केलेत, परंतु तब्बल पस्तीस धावा ज्या बारा चेंडूवरती त्यांनी खर्च केल्यात. मैदानाच्या आतमध्ये शेवटचे सहा चेंडू शिल्लक आहेत. सुमित बोडके आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये. खरं तर बऱ्याच दिवसानंतर तो मैदानामध्ये विथ बॅट चमकताना पाहायला मिळतोय. सातत्यानं टॉप ऑर्डरमध्ये जर आपण विचार केला, प्रवीण साठे, कृष्णा कालेकर ही जोडी संघाला चांगली सुरुवात करून देत असते, परंतु प्रवीण मैदानामध्ये बाद झाले. कृष्णा देखील त्या ठिकाणी लवकरात लवकर बाद झाल्यानंतर सुमितच्या खांद्यावरती जबाबदारी आली आणि मैदानामध्ये निश्चितच या मैदानावरती अगोदर देखील खऱ्या अर्थानं दर्जेदार खेळ साकारण्याचा विक्रम सुमित बोडकेच्या नावावरती आहे. लागोपाठचे चार षटकार खेळले. पाचव्या चेंडूवरती कुठल्याही प्रकारे त्याने मोठं आक्रमण केलं नाही. केवळ एक सिंगल धाव घेत त्यानं स्ट्राईक आपल्याकडे ठेवून घेतले आणि शेवटच्या षटकातील अंतिम काही अर्थातच सहा चेंडू खेळण्यासाठी तो सज्ज होतोय. गोलंदाजीच्या मार्कवरती या संघाचे संघ नायक आपल्याला पाहायला मिळतील. अजय सुतार मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती कामगिरी करतायत. धावफलकावरती धावा आहेत त्या चार षटकांच्या अखेरीस मैदानामध्ये चौसष्ट धावा. निश्चितच या खेळपट्टीवरती या मैदानावरती मोठा धावांचा डोंगर उभा केला जातोय. दिवस क्रमांक एक पासून खऱ्या अर्थाने हे टेम्पलेट सेट झालंय. अधिकच्या धावा बनवा. मैदानाच्या आतमध्ये चेसिंग देखील तितक्या प्रमाणावरती या मैदानावरती होताना आपण पाहिलेत. Not out देखील कित्येक सामने त्या ठिकाणी ओपनर बॅटरनं संपवलेले आपण पाहिलेत. ओ हो हो, पहिला चेंडू स्लोवर वन, गती परिवर्तन मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल जय यांच्याकडून. डॉट स्वरूपाचा चेंडू येईल. ऐंशी प्लस धावा खऱ्या अर्थाने न्यू गोल्डन बावधन संघाने दिवस क्रमांक एक मध्ये त्या ठिकाणी काळभैरवनाथ मान संघासाठी दिल्या आणि मान संघाने निश्चितच त्या धावा ओपनर बॅटरनं निलेश देशमुख आणि प्रशांत पारखी या जोडून त्या धावा चेस केल्या होत्या. अशा प्रकारचा विक्रम या मैदानावरती आहे. गोलंदाज तयार.
यावेळेस सुमित बोडकेचं हेलिकॉप्टर उडालंय आणि थेट लँड होईल सीमारेषेच्या बाहेर. पुन्हा एकदा एक खणखणीत षटकार.
नाद केला वाय नाही केला, नाद केला वाय नाही केला, आज भरलाय घाट. गाडा मालक आम्ही फायनल सम्राट, गाडा मालक आम्ही फायनल सम्राट.
बारा चेंडूवरती चोवीस धावा मैदानाच्या आतमध्ये धावफलकावरती होत्या. तीन षटकांच्या अखेरीस अडतीस धावा धावफलकावरती होत्या, परंतु षटक क्रमांक चार मध्ये तब्बल आणि तब्बल मैदानाच्या आतमध्ये सव्वीस धावा आल्या. यावेळेस देखील मैदानाच्या आतमध्ये कव्हर्सला चेंडू उडवलाय पराग सुतार चेंडूच्या खाली. यावेळेस मात्र taken very good catch, wicket मैदानाच्या आतमध्ये ते फलंदाज चौथ्या क्रमांकाचा होईल बाद. दहा चेंडू आणि एक्केचाळीस धावांची एक दिमागदार खेळी करत अकराव्या चेंडूवरती मैदानामध्ये वैयक्तिक सुमित त्या ठिकाणी बाद होतोय.
Days, days.